रोज खोटं बोलायचं आणि रोज सांगायचं उद्योग पळवले, उद्योग पळवले, उद्योग पळवले.
Meanwhile.
महाराष्ट्रातील उद्योग गुजरात नंतर मध्य प्रदेशात. पन्नास हजार कोटींचा गेल प्रकल्प महाराष्ट्राबाहेर. गेल कंपनीच्या याच प्रकल्पासोबत भारत पेट्रोलियम कॉर्पचाही सहा अब्ज डॉलरचा इथेन फेड क्रॅकर प्रकल्पही मध्य प्रदेशच्या बीना रिफायनरी इथं हलवण्यात आलाय. आता महाराष्ट्रातून गुजरातला हलवण्यात आलेले प्रकल्प कोणते तेही पहा. वेदांता फॉक्सकॉन एक लाख चोपन्न हजार कोटी, टाटा एअरबस बावीस हजार कोटी, बल्क ड्रग्ज पार्क तीस हजार कोटी, मेडिसिन डिव्हाइस पार्क चारशे चोवीस कोटी, सिंधुदुर्गमध्ये होणारा पाणबुडी प्रकल्प, नॅशनल मरीन पोलीस अकादमी, आंतरराष्ट्रीय आर्थिक सेवा केंद्र, पेटंट डिझाईन ट्रेडमार्क केंद्र, मुंबईतील हिरे बाजार.
पुणे आणि पिंपरी चिंचवड जगाच्या नकाशावर अधोरेखित झालं ते हिंजवडीमुळे. त्यामुळे आता आणखी सदतीस कंपन्या ह्या महाराष्ट्राच्या बाहेर जाणार आहेत. हिंजवडीमधून I T कंपन्यांचं स्थलांतर होतंय हे अत्यंत धक्कादायक आणि चिंतेची बाब आहे. त्यामुळे ट्रॅफिक जाममुळे I T कर्मचारी वैतागलेत आणि कंपन्यांच्या स्थलांतरामुळे आता बेरोजगारी वाढणार हे पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे.